अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Mahamedia24 news चॅनलच्या सर्व Subscribers ला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. कुत्रा वाचवण्याच्या प्रयत्नात फोर व्हीलरचा अपघात, तरुण चालकाचा मृत्यू. दिवाळीच्या सुरुवातीला संजयनगर आणि कारखाना परिसर तरुणाच्या खुनाने हादरला. दारू पाण्यावरून झालेल्या भांडणातून मित्रांनी मिळून दगडाने डोके ठेचत तरुणाचा खून. राज ठाकरेंकडून पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ. एबीपीवरील मोदींचं भाषण दाखवत निशाणा, तर विलास भुमरेचं बाहेरून 20,000 मतदार आणल्याचं भाषण दाखवण्यात. राज ठाकरेंकडून पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ. एबीपीवरील मोदींचं भाषण दाखवत निशाणा, तर विलास भुमरेचं बाहेरून 20,000 मतदार आणल्याचं भाषण दाखवताना देखील ताशेरे. मुंबईस महाराष्ट्र अदानीला आंदण देण्याचा डाव, राज ठाकरेंचा सरकारवरती हल्लाबोल. सांताक्रूज विमानतळाची जागाही अदानीला देण्याचा डाव असल्याचाही राज ठाकरेंचा दावा. निवडणूक आयोगाविरुद्ध विरोधी पक्षाच्या नेत्यांनी पुढील रणनीती लवकरच थोड्याच वेळामध्ये सर्वपक्षीय विरोधी पक्षांची पत्रकार परिषद. ठाणे आणि मुंबईमध्ये गद्दारांच्या ठिकऱ्या उडणार, खासदार संजय राऊत यांचा पुनरुच्चार. आनंद दिघेचा अपमान करणाऱ्यांना सोडणार नाही असाही इशारा. कुणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवून देऊ, उदय सामंत यांचा मित्रपक्षाच्या स्थानिक नेत्यांना इशारा. तर स्थानिक स्तरावरती बोलल्यास सिरियस घेण्याची गरज नसल्याचं प्रफुल्ल पटेल यांचं प्रत्युत्तर. पुण्यामधल्या जमिनीबाबत जैन बांधवांनी आरोप केले नाहीत, राजू शेट्टींनी केलेले आरोप हे चुकीचे, मुरलीधर मोहोळ यांचे स्पष्टीकरण. धंगेकरांनाही सनसनीत टोला. बुलढाणाचे शिवसेना आमदार संजय गायकवाड वापरत असलेल्या 1.5 कोटींच्या डिफेंडर कारचा मालक अखेर समोर, आपलीच कार असून कमिशन पोटी गायकवाडांना दिली नसल्याचं स्पष्टीकरण. दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीच्या घरी जाणाऱ्या मुलींचं तंगडं तोडा, माजी खासदार प्रज्ञासिंग ठाकूर यांचे वक्तव्य, तर या वक्तव्यामुळे वादाची शक्यता. Mahamedia24 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.